सणवार म्हटलं की पदार्थांची रेलचेल आलीच. बाकरवडी, आळूची वडी, पुरणपोळी असो अथवा चविष्ट मोदक, 50पेक्षा जास्त चविष्ट पदार्थ इथेच उपलब्ध. गेल्या 66 वर्षांपासून गृहिणींचा विश्वास संपादन केलेले गृहिणी वस्तू भांडार. आजच भेट द्या गृहिणी वस्तू भांडार, शाहूपुरी पहिली गल्ली, कोल्हापूर.
नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, गणेशोत्सव सुरू आहे आणि याच गणेशोत्सवात विविध गणेशोत्सव मंडळांच्याकडून देखावे सादर केले जातात. हे देखावे आता लोकांना पाहण्यासाठी खुले करण्यात आले. मी सध्या आलो आहे हाय कमांडो गणेशोत्सव मंडळात. आपण या ठिकाणी पाहू शकताय की सुंदर असा संदेश देणारे ही एक कलाकृती जी आहे ती या मंडळाच्या वतीनं सादर करण्यात आली आहे. मधमाशी वाचवा माणूस वाचवा अशी ही संकल्पना या ठिकाणी या देखाव्यातून मांडण्यात आलेली आहे. माझ्यासोबत आहेत मंडळाचे कार्यकर्ते, त्यांच्याकडून आता आपण जाणून घेणार आहोत की नेमकी संकल्पना काय आहे. नमस्कार, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. की जी मधमाशी वाचवा माणूस वाचवा ही आता तुम्ही देखावा सादर करताय, नेमकी संकल्पना काय आहे?
मधमाशी वाचवा माणूस वाचवा ही संकल्पना आहे. मधमाशीबद्दलचे महत्त्व आपल्या बऱ्याच लोकांना मधमाशी माहिती आहे, पण त्या मधमाशीचे महत्त्व माहीत नाही. आपल्या अन्नधान्य प्रक्रियेमध्ये परागीभवनाच्या सहाय्याने 80% अन्नधान्य मधमाशी तयार करत असते. तसेच आपल्या ह्या मनुष्यवस्तीमध्ये जर मधमाशी जर संपून गेली तर मनुष्य जात पूर्णपणे 4 वर्षापुढील 4 वर्षामध्ये संपून जाईल असं अल्बर्ट शास्त्रज्ञांनी लिहून ठेवलेलं आहे. तसेच लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांनी शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून पहिला मधमाशीचा जो लघु मधमाशी उद्योग हा सोनतळी येथे उभारला होता. तसेच लोकराजा छत्रपती शाहू महाराजांना 150 वर्ष जयंतीनिमित्त हा देखावा आम्ही समर्पित केलेला आहे. तसेच मधमाशी जर आपल्या घराभोवती जर असेल तर लोकांनी घाबरून न जाता त्यावरती कीटकनाशक न मारता त्या मधमाशींना वाचवून त्या पोळ्यामध्ये जे मध आहे ते आपण संकलित करून न घाबरता आपण ते मधमाशीला वाचवू शकतो. तसेच या ठिकाणी गणेशाची मूर्ती मधमाशी, त्याच्यावरती पृथ्वी व त्याच्यावरती गणेश मूर्ती विराजमान आहे. हा देखावा, तांत्रिक देखावा आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. तसेच मधमाशी जर वाचवायची असेल तर मोठमोठे वृक्ष आहेत, विकास कामाबरोबर वृक्षही जपले पाहिजेत. वृक्ष न तोडता, कारण मधमाशीचं घर म्हणजेच वृक्ष आहे, ते आपण या ठिकाणी जपलं पाहिजे. वृक्षतोड थांबवली पाहिजे. कुठल्याही मधमाशीला पोळं झाल्यानंतर किंवा त्याला कीटकनाशक न मारता किंवा जाळ न करता न मारता आपण त्यांना वाचवता येऊ शकतं. जर आपण मधमाशीला काही न केलं तर मधमाशीसुद्धा आपल्याला काही करणार नाही. हा संदेश या ठिकाणी आम्ही देण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तसेच लोकांच्यामध्ये जनजागृती हा उद्देश या माध्यमातून आहे.
तर आपण पाहिलं की या मंडळानं सुंदर अशी कलाकृती जी सामाजिक प्रबोधन या ठिकाणी मांडते अशा प्रकारची कलाकृती सादर केली आहे. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह आसिफ बनगे, कोल्हापूर.